आवर्जून उपस्थित राहिलेले तालुक्याचे लोकप्रिय आणि कार्यसम्राट आमदार आदरणीय सुनील आण्णा शेळके, ज्येष्ठ नेते गणेश अप्पा ढोरे, विठ्ठलरावजी शिंदे, कार्याध्यक्ष साहेबरावजी कारके, नारायणभाऊ पाळेकर, लोणावळा शहराचे अध्यक्ष रविभाऊ पोटफोडे, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
दीपालीताई दीपकराव हुलावळे यांच्या संकल्पनेतून आज भव्य अशी चकडी स्पर्धा संपन्न होतीये. व्यासपीठावरती उपस्थित सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्यातील प्रमुख नेते, आवर्जून उपस्थित असलेले उद्योगपती उमन सर, उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, मानसी मॅडम, मोठ्या संख्येने उपस्थित सर्व बैलगाडा मालक, चालक, शौकीन, घड्याळवाले, निशानवाले, अलाउन्सर, ज्यांनी या स्पर्धेमध्ये गेले आठ दिवस यशस्वी करण्याकरता योगदान दिलं असे सर्व जीवाभावाचे सहकारी. ही स्पर्धा मोठ्या दिमाखात आणि उत्साहामध्ये संपन्न होते. मी बऱ्याच छकडीच्या घाटावरती जात असतो, मोठमोठी बक्षिसं पाहतो आणि नियोजन देखील पाहत असतो. आजच्या स्पर्धेचं वैशिष्ट्य जर मला कोणी विचारलं तर या स्पर्धेमध्ये ट्रॅक्टर आहे, फोर व्हीलर आहे, टू व्हीलर आहे, याच्या पलीकडे जाऊन खऱ्या अर्थाने दीपक अण्णा हुलावळेंनी जर कुणाचा सन्मान केला असेल तो प्रत्येक गाडा मालकाचा पोशाख देऊन सन्मान केला, हे मला कौतुकाने या ठिकाणी सांगितलं पाहिजे. तुम्ही स्पर्धेला बक्षीस किती ठेवलं याकरता कुणी शौकीन किंवा गाडा मालक सहभागी होत नसतो. हा मर्दानी खेळ आहे, हा शौकीनांचा खेळ आहे, हा माझ्या शेतकऱ्याचा कष्ट करायचा खेळ आहे. आणि या खेळामध्ये जो माझा कष्टकरी शेतकरी सहभागी होतो त्याला पोशाख देऊन, त्याला उपकरण देऊन, ट्रॉफी देऊन सन्मान केला, यापेक्षा अजून समाधान किंवा याच्यापेक्षा अजून जो काही सन्मान मिळाला पाहिजे यापेक्षा दुसरा कुठलाही सन्मान नसतो, हे मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे की आपण स्पर्धेचं आयोजन केलं, दिमागदार सोहळा पार पडतोय. ही स्पर्धा होतीये जिल्हा परिषद माझी ताई असलेल्या दीपाली ताईला देखील माझ्या बैलगाडा शौकीनांनी गाडा चालक मालक यांचं पाठबळ आहे.
यांचं सहकार्य आणि यांचा देखील आशीर्वाद आहे, हे देखील आजच्या स्पर्धेच्या सहभागातून नोंद घेतली पाहिजे. आणि उद्याची स्पर्धा होत असताना स्पर्धा विचाराची, वैचारिक आणि विकासाची स्पर्धा झाली पाहिजे, निवडणूक झाली पाहिजे. खालच्या पातळीवरती येऊन खोटे बिनबुडाचे आरोप करून मावळची जनता कुणालाही भीक घालणार नाही, हा देखील मला विश्वास निमित्तानं सांगायचा आहे. तुमचा हिशोब ज्यांनी ज्यांनी माझ्या दीपक अण्णावरती आरोप केले त्यांचा हिशोब आई एकविरा देवी चुकता केल्याशिवाय राहणार नाही, हे देखील मी ठामपणाने सांगतो. की ज्यानं कष्ट केले, तीर्थक्षेत्राचा विकास करत असताना कुठलाही विचार न करता, कुठले माझ्या गुन्हे दाखल होतील हे न पाहता हे चांगल्या पद्धतीने काम करत आला आणि त्यावरती जर कुणी शिंतोडे उडीत असतील तर जशास तसं उत्तर आम्हाला देखील देता येईल. उद्याच्या काळामध्ये अजून बरंच काय सांगायचंय. आताशी तर सुरुवात तुम्ही केली, पण एंड मात्र त्याचा आम्ही करणार, एवढं लक्षात ठेवा. पण चांगलं काम करणाऱ्या माणसाच्या माग आज सगळी तानाजी भाऊ सारखी अनेक मंडळी आहेत, भरत भाऊ आहे, बोंबले मामा, सगळी मंडळी या ठिकाणी आहेत की ज्यांनी ज्यांनी पाठबळ दिलं त्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. उद्याच्या काळात या जिल्हा परिषद गटामध्ये आज तुम्हाला शब्द देतो, एक कोटी रुपयाचा निधी लावून चांगल्या पद्धतीचा हा घाट देखील उभा करून देण्याचं काम या गटात सुनील शेळके केल्याशिवाय राहणार नाही. जागा आपली कुठे गायरानाची असेल, शासकीय गायरानात, कुणाच्या प्रायव्हेट मालकीत नाही. त्यात उद्या म्हणतील अण्णा इथंच करतो का काय? आपल्याकडे शासकीय जागा आहे, चांगला घाट या घाटाकरता देखील बैलगाडा छकडी स्पर्धेच्या निमित्तानं उभा करून देईल, हा विश्वास मी या स्पर्धेच्या निमित्तानं देतो. पुन्हा एकदा मुंडावऱ्यात पाहिजे, मुंडावऱ्यामध्ये एक कोटी रुपयाचा निधी आज सुनील शेळकेकडनं मंजूर, तुम्ही जागा द्या, तिथे उभा करून द्यायची जबाबदारी माझी. मग येणाऱ्या काळामध्ये दीपाली ताईच्या पाठीमागे आपण सर्वांनी भक्कमपणाने उभं राहावं, तिला आशीर्वाद द्यावे, भावाच्या नात्यानं एक पाठबळ द्यावं, हे देखील आपल्याला आवाहन करतो. पुन्हा एकदा दीपकांना सर्व माझ्या कार्ला खडकाळा गटातील सहकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. शेखर भाऊचा आज वाढदिवस आहे, शेखर भाऊ तुला देखील सर्वच माझ्या व्यासपीठावर आणि गाडा मालक चालकाच्या वतीनं वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, बैलगाडा शर्यत हा व्हिडिओ आव आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.